सिरोंचा येथे जिल्हा परिषद शाळा प्रांगणात संक्रांतीनिमित्त हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. हा कार्यक्रम अन्न आणि औषध प्रशासन मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांची कन्या भाग्यश्री आत्राम, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आली. या कार्यक्रमाची सुरुवात भाग्यश्री आत्राम यांच्या हस्ते दीप प्रज्वलन आणि प्रतिमा पूजनानं करण्यात आली. या कार्यक्रमात आयोजित विविध स्पर्धांमध्ये महिलांनी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला. या विविध स्पर्धांमध्ये विजेत्या महिलांना बक्षिसांचं वाटप करण्यात आलं. यावेळी महिलांकडून एकमेकांना हळदी कुंकवाचं वाण देण्यात आलं. यावेळी लकी ड्रॉ काढून विजेत्या महिलेला सोन्याची नथ आणि पैठणी बक्षीस देण्यात आली, तर काही महिलांना लकी ड्रॉद्वारे चांदीचं नाणं आणि पैठणी देण्यात आली आहे. विशेष म्हणजे विधवा स्त्रियांचा भेटवस्तू देऊन सन्मान करण्यात आलाय. या कार्यक्रमात शेकडो महिलांनी हजेरी लावली होती. या कार्यक्रमानंतर सर्व महिलांनी मराठी ठेका धरला. यावेळी महिलांच्या आग्रहास्तव भाग्यश्रींनी देखील मराठी गाण्यावर ठेका धरत महिलांचा उत्साह द्विगुणित केलाय. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला आणि युवतींनी परिश्रम घेतलाय.
आज सिरोंचा इथे हळदी कुंकूचा आज माझा चौथा कार्यक्रम. हे मी पाचही तालुक्यामध्ये हे कार्यक्रम ठेवत आहे की जेणेकरून सर्व महिला माझ्या सोबत जोडतील आणि जास्तीत जास्त महिला संख्येने हजर राहतील. माझे 4 तालुक्याचे प्रोग्राम झालेले आहे. शेवटी भामरागडचा मला एक प्रोग्राम घ्यायचा आहे, तर त्याच्याने मला अंदाज येते की महिला आपल्यासोबत किती आहे आणि आपण असं महिलासाठी एक प्रोग्राम घेतलं तर ते कसं जीवनातले 3-4 तास आपल्यासाठी का काढू शकत नाही. हे असं कार्यक्रम आपण घेऊन महिलांना त्यांच्या दिवसाचे थोडासा टाइम काढून एंटरटेन एक मिळते, त्यांचा दुःख दर्द शेअर करण्यासाठी याचा हळदी कुंकूचा कार्यक्रम आणि याच्यामध्ये आपण सन्मान विधवा लोकांचा पण सन्मान केला. याच्यामध्ये सोशल वर्क सारखं आम्ही त्यांना मान दिलं, एक व्यासपीठ उपलब्ध करून दिलं की त्यांचे थोडेसे दुःख दर्द आमच्यासोबत शेअर करतील आणि आपल्या हळदी कुंकूमध्ये, कारण आता आपण बघत आहे की आपण कुठं चाललो आहे आणि आपण ते पण रूढी विचारमध्ये आपण समावेश न राहता समोर आपल्याला चालायला पाहिजे. यासाठी आम्ही त्यांचा पण सन्मान केला आणि सर्व महिलांनी माझ्या सर्व सहकार्यांनी खूप चांगलं मला सहकार्य केलं आणि हे प्रोग्राम खूप चांगल्या रीतीने सक्सेस झाला.
Shyam Bejjanwar, Star Maharashtra News, Gadchiroli. नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.